शरद पवार हे महाराष्ट्रातील बारामतीचे आहेत. महाराष्ट्रातील प्रभावशाली राजकीय कुटुंब असलेल्या पवार कुटुंबातील आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील ते एक प्रमुख चेहरा आहेत. कुटुंबातील इतर राजकारण्यांमध्ये त्यांची मुलगी सुप्रिया सुळे, अजित पवार हे त्यांचे पुतणे, रोहित राजेंद्र पवार आणि युगेंद्र श्रीनिवास पवार हे पुतण्यांचे पुत्र आणि त्यांच्या विस्तारित कुटुंबातील इतर सदस्यांचा समावेश आहे. राजकारणाच्या बाहेर शरद पवार यांनी 2005 ते 2008 पर्यंत भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष आणि 2010 ते 2012 पर्यंत आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम केले. ऑक्टोबर 2013 रोजी ते जानेवारी 2017 या कालावधीत ते मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष होते. 2017मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मभूषण हा भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला आहे. शरद पवार यांचा जन्म 12 डिसेंबर 1940 रोजी पुणे जिल्ह्यातील बारामती येथे झाला. कोरेगाव तालुक्यातील नंदनवळ हे साहेबांचे मूळ गाव. शरद पवार यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव पवार आणि आईचे नाव शारदाबाई पवार आहे. गोविंदराव हे नीरा कॉलन सहकारी सोसायटीचे बराच काळ सेक्रेटरी होते. पुढे ते बारामती येथे निघालेल्या सहकारी बँकेचे पहिले संस्थापक झाले. शारदाबाई या 1967मध्ये पुणे जिल्ह्यातील लोकल बोर्डाच्या शिक्षण समितीच्या प्रमुख होत्या. बारामतीच्या लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार सौ. सुप्रिया सुळे या त्यांच्या सुकन्या आहेत, तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांचे पुतणे आहेत. त्यांचे छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे तीन आदर्श आहेत. इसवी सन 1956 साली ते शाळेत असताना त्यांनी गोवा मुक्ती संग्रामाला पाठिंबा दर्शवण्यासाठी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित केला. तेथून त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली. त्यानंतर कॉलेजमध्ये असताना विद्यार्थी संघटनेचे नेते म्हणून त्यांनी काम पाहिले. विद्यार्थी संघटनेच्या एका समारंभासाठी त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना आमंत्रित केले. पवारांनी त्याप्रसंगी केलेल्या भाषणामुळे यशवंतराव चव्हाण अतिशय प्रभावित झाले. त्यानंतर चव्हाणांच्या सांगण्यावरून पवारांनी युवा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. चव्हाणांनी पवारांतील सुप्त नेता हेरला आणि नंतर पवार यांचे विश्वासू बनले. त्यानंतर चव्हाण यांनी पुणे शहराला दिलेल्या भेटीदरम्यान पवारांना मुद्दाम भेटायला बोलावून त्यांना अनेक वेळी मार्गदर्शन केले. वयाच्या 24व्या वर्षी ते महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यानंतर यशवंतराव चव्हाणांच्या राजकीय वारसदार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाऊ लागले.
18 जुलै 1978 रोजी शरद पवारांचा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. पवारांसोबत काँग्रेस इंदिरा पक्षातून बाहेर पडलेल्या 12 आमदार, भारतीय काँग्रेस, समाजवादी पक्ष आणि जनता पक्ष यांची आघाडी पुरोगामी लोकशाही दल या नावानं बनली आणि त्यांचे नेते पवार झाले. ते राज्याचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होते. इसवी सन 1980 साली इंदिरा गांधींचे सत्तेत पुनरागमन झाल्यानंतर त्यांनी विरोधी पक्षांची राज्य सरकारे बरखास्त केली. त्यात पवारांचे सरकारही बरखास्त झाले. जून 1980 मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. काँग्रेस इंदिरा पक्षाने 288 पैकी 186 जागा जिंकल्या आणि बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले राज्याचे नववे मुख्यमंत्री झाले. शरद पवार विधानसभेतील प्रमुख विरोधी नेते होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.